धक्कादायक घटना समोर आलेली आहे. महिला डॉक्टरची अत्याचार करून हत्या करण्यात आली आहे. कोलकातामधील महिला डॉक्टरची हत्या झाली आहे. नागपूरच्या वैद्यकीय महाविद्यालयात पडसाद उमटलेत. हत्येच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांकडून कामबंद आंदोलन करण्यात येत आहे. कोलकातामध्ये नेमकं काय घडलं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोलकातामध्ये महिला डॉक्टरवर बलात्कार आणि हत्येच्या घटनेनं संताप व्यक्त होतोय. केआरजी कर रुग्णालयातील निवासी महिला डॉक्टरवर अत्याचार झाला, हत्या करण्यात आली. गुरुवारी 8 ऑगस्ट रोजी नेहमीप्रमाणे महिला डॉक्टर तिच्या कर्तव्यावर होती. घटनेच्या दिवशी पीडितेची रात्रपाळी होती. रात्री तिने इतर सहकाऱ्यांसह नीरज चोप्राची ऑलिम्पिकची स्पर्धा पाहिली. त्यानंतर तिने सहकाऱ्यांसह जेवण केलं. जेवण झाल्यानंतर तिने आपल्या आईला फोन करत जेवून घेण्यास सांगितलं. त्यानंतर ती कर्तव्यावर परतली. कामं आटपून ती सेमिनार हॉलमध्ये अभ्यासासाठी गेली, जिथे आरोपी संजय रॉयने तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केला. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार पीडितेच्या गुप्तांगातून रक्त वाहत होते. तिचे दोन्ही डोळे आणि तोंडातून रक्त येत होतं. आरोपी संजय रॉयला अटक करण्यात आली आहे. आरोपीला अश्लील व्हिडिओ, तुटलेल्या ब्लूटूथ हेडफोनमुळे आरोपी गजाआड झालाय. कोलकातामधील धक्कादायक घटना. आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. हितेश, कोलकातामधील अतिशय धक्कादायक बातमी आपण पाहतोय आणि त्याचे पडसाद नागपूरमध्ये उमटताना पाहतायत. नागपूरमध्ये निवासी डॉक्टरांनी कामबंद आंदोलन केलेलं आहे. महिला डॉक्टरची हत्या करण्यात आली, अत्याचार तिच्यावर झालेले आहेत. काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, या पद्धतीने बघितलं गेलं तर कोलकातामध्ये जे महिलांवर जो डॉक्टर महिलेवर जो अत्याचार झालेला आहे आणि अत्याचार झाल्यानंतर तिची जी हत्या करण्यात आली आहे त्या अनुषंगाने नागपूरमध्ये येथील जे मेडिकल कॉलेज आहे नागपूरचं, त्या मेडिकल कॉलेजमध्ये जे नवीन शिकाऊ जे डॉक्टर आहेत त्यांनी सुद्धा एक धरणे आंदोलन जे आहे ते करताना आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. आणि सध्या इथली परिस्थिती बघता सध्या अतिआवश्यक जे सेवा आहेत त्या सुरू आहेत, म्हणजे जे इमर्जन्सीवाले ज्या सेवा असतात त्या, आणि बाकीच्या जे आहेत बाकीचे डॉक्टर्स जे आहेत ते संपावर दिसताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.